सहवा सुटला म्हणजे सोबत काय सुटत नसते. सहवा सुटला म्हणजे सोबत काय सुटत नसते. निरोप दिला म्हणजे नाती काय तुटत नसते. निरोप दिला म्हणजे नाती काय तुटत नसते. धागे असता जुळले धागे असता जुळलेली हृदयाशी हृदयाशी, धागे असता जुळलेली हृदयाची हृदयाशी. आपला माणूस दूर गेला तरी प्रेम काय आटत नसते. आपला माणूस दूर गेला तरी प्रेम काय आटत नसते.
भक्ताच्या हाकेला ओ देणारा, भक्ताच्या हाकेला ओ देणारा, प्रयत्नांना साथ देणारा ईश्वर, प्रयत्नांना साथ देणारा ईश्वर, अधर्माचा नाश करणारा, सत्याचा विजय करणारा ईश्वर. चला याच ईश्वराची मनोभावे प्रार्थना करूयात. या थोड्या थोड्या या थोडक्या प्रार्थनेने सर्वांनी हात जोडून डोळे झाकून शांत बसा. यानंतर आमच्या प्रशालेतील विद्यार्थिनी स्वागत गीत साजरा करतील.
स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. दहा दिशांनी गुरुजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. दहा दिशांनी गुरुजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. पूर्व नियोजित अपूर्व घडले, पूर्व नियोजित अपूर्व घडले, सावरल्या नजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. नम्र कलेचे कोणी उपासक, कोणी तपस्वी, कोणी साधक. नम्र कलेचे कोणी उपासक, कोणी तपस्वी, कोणी साधक. शिल्पकार हो सारे कल्पक, शिल्पकार हो सारे कल्पक, सावरल्या नजरा.
स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. हा मानाचा.
संस्कारांना स्थान, प्रगतीच्या युगात संस्कारांना स्थान. ज्ञानाच्या विश्वात विश्वास विश्वात शिक्षकाला मान, ज्ञानाच्या विश्वात शिक्षकाला मान. आणि कार्यक्रमाच्या प्रारंभी व्हावे प्रास्ताविकेचे ज्ञान, कार्यक्रमाच्या प्रारंभी व्हावे प्रास्ताविकेचे ज्ञान. आमच्या पाठीशी जेव्हा दप्तर आले तेव्हा आमच्या जणू पाखरू झालं. आकाशी भरारी घ्यायची कशी ते शिकवलं गेलं आणि ज्ञानाच्या चौका चौकातून आम्हाला मिरवलं गेलं. तो चौक बघण्याची पुन्हा ओढ लागली आहे, तो चौक बघण्याची पुन्हा ओढ लागली आहे. येऊ नये पण घरट्यातून जाण्याची वेळ आली आहे, येऊ नये पण घरट्यातून जाण्याची वेळ आली आहे. वर्षभर नव्हे तर पाचवी पासून आम्ही या शाळेत आले आलो तेव्हापासून आजपर्यंत आम्हाला शिक्षकांनी बऱ्याच गोष्टी शिकवल्या. मात्र या छोट्याशा घरट्यातून जाता जाता निरोप समारंभाचा कार्यक्रम घेत आहोत. यानंतर सत्कार समारंभ कार्यक्रम होईल. गोमाता परमेश्वर तळेकर यांचा सत्कार शुभम जानकर यांनी करावा.
इकडे बघ.
यानंतर अजितदादा पवार विद्यालय याचे सहशिक्षक मोरे सर यांचा सत्कार विशाल माने यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते.
सगळे इकडे.
हे घ्या की पुढचं फास्ट.
शुभम काळे, ज्ञानेश्वर सावंत, युपुल चव्हाण, जय साळवे, राजरत्न यांनी सर्वांनी पुढे यावे. राजरत्न कांबळे, अनिकेत गवई, लकीराज जाधव, बबन जानकर, कार्तिकेश गाडे, सुमित वाघमोडे, पृथ्वीराज भगत, पृथ्वीराज भोसले, रोहित चौगुले.
सुयश क्लासेस वसंत तळेकर सर यांचा सत्कार लकीराज जाधव यांनी करावा अशी मी त्याला विनंती करते.
ए, पुढचा सत्कार सांगा की. इकडे इकडे समोर साईडला.
माने सरांचा सत्कार शुभम काळे यांनी करावा अशी मी त्याला विनंती करते.
ओके.
अविनाश सर यांचा सत्कार ज्ञानेश्वर सावंत यांनी करावा. जानकर सर यांचा सत्कार विपुल चव्हाण यांनी.
अनिकेत गवई यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते.
ओके.
कुर्डे सर यांचा सत्कार लकीराज जाधव यांनी करावा अशी मी त्याला वि- नम्र विनंती करते.
याला का टाळ्याला काय पैसे द्यायचे रे? इकडे बघा सर.
बर्गे सर यांचा सत्कार ब- बंजानकर यांनी करावा अशी मी त्याला नम्र विनंती करते.
हे ज्याला हात आहेत त्याने टाळ्या वाजवा रे. हा, असं.
तात्या गणगुडे यांचा सत्कार पृथ्वीराज भगत यांनी करावा अशी मी त्यांना नम्र विनंती करते.
हा, इकडे बघा सर.
सौदाबाई यांचा सत्कार पृथ्वीराज भोसले यांनी करावा अशी मी त्याला नम्र विनंती करते. दोलतडे मॅडम यांचा सत्कार सिद्धिका आणि अक्षरा यांनी करावा अशी मी तिला विनंती करते.
बॅकग्राऊंड बरोबर नाही पाठीमागचं बॅकग्राऊंड. चल, बॅकग्राऊंड बरोबर नाही, कॅमेरा हे होईना.
प्रियंका मॅडम यांचा सत्कार प्रतीक्षा आणि सानिका हिने करावा अशी मी तिला नम्र विनंती करते.
फोटो आडवं काढायचं कधी बी आडवं.
फुल बसते उभा समजा. आयफोन आहे ना, त्यामुळे फुल बसते.
उबाळे मॅडम यांचा सत्कार शिवानी आणि क्षितिजा यांनी करावा अशी मी त्यांना नम्र विनंती करते.
चला चला.
आपली कधी भेट होईल की नाही माहीत, आपली कधी भेट होईल की नाही माहीत नाही, पण शेवट परत पुन्हा सर्वांना कधी विसरणार नाही. हे दिवस हे दिवस कधी परत आपल्या आयुष्यात नाही येणार, पण हे दिवस आपल्या कायम आठवणीत राहतील. दहा वर्षाच्या शाळेचा प्रवास कसा निघून गेला समजलंच नाही. दहा वर्षाच्या शाळेचा प्रवास कसा निघून गेला समजलंच नाही. पण या दहा वर्षात खूप काही मिळवलं. चांगले अनुभव, चांगले मित्रमैत्रिणी आणि त्यांची साथ. संपली ती शाळा संपली, संपली ती शाळा संपली, संपली ती मस्ती दूर झाली, संपली ती मस्ती दूर झाली. ते मित्र ते मित्र मैत्रीण राहिली फक्त आठवणी. करून जावे बरेच काय, करून जावे बरेच काय निघून येथून जाताना, करून जावे बरेच काय निघून येथून जाताना, गहीवर यावा जगात साऱ्या निरोप शेवटी घेताना, गहीवर यावा जगात साऱ्या निरोप शेवटी घेताना. उडत्या पाखरांना प्रतिची तमा नसावी, नजरेत नेहमी नवी दिशा असावी.